कुठलीही लढाई म्हटलं की त्या लढाईमध्ये काही अनसंग हिरोज असतात. पुण्यातले माधवराव जोशी त्यापैकीच एक. आज माधवराव हयात नाहीत, मात्र ज्यावेळी कारसेवा घडली सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला, ज्यावेळी तिथली मस्जिद म्हणा किंवा ढाचा उद्ध्वस्त केला गेला, त्यावेळी माधवरावांनी पार पाडलेली भूमिका अतिशय महत्त्वाची होती. आणि त्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत शरदराव गंजीवाले, जे त्यावेळी माधवराव सोबत होते, कारसेवेला गेलेले होते आणि त्यावेळी बजरंग दलाचे पुणे शहर संयोजक होते. आणि सोबतच माझ्यासोबत धरित्री जोशी आहेत, ज्या माधवरावांच्या कन्या आहेत. सगळा घटनाक्रम आपल्याला जाणून घ्यायचा आहे आणि माधवरावांच्या कार्याचं स्मरण करायचं आहे. या घटनेची नोंद निश्चितपणे इतिहासात झालेली आहे. ती घटना नेमकी काय आपण जाणून घेऊयात शरदरावांकडनं. शरदराव, तुम्ही अयोध्येत गेला होतात ब्याण्णवमध्ये, काय घडलं आणि माधवरावांनी कशा पद्धतीनं त्यांचं योगदान तिथे दिलं?
सांगतो. अयोध्येच्या सहा डिसेंबरच्या कारसेवेला म्हणून सहा दिवस आम्ही पुण्यातनं निघालो होतो. ते तीस नोव्हेंबरला आम्ही या कारसेवेसाठी प्रस्थान ठेवलं आणि अयोध्येत पोचल्यानंतर चार ते पाच दिवस त्या ठिकाणी आमच्या हातात होते. मग त्या काळात विविध साधुसंतांच्या आखाड्यात जाऊन येणं, विविध नागासाधूंच्या भेटी घेणं आणि संध्याकाळी जो सत्संग होईल त्या सत्संगाला असणं, झालीच एखादी मीटिंग तर रात्री त्या बैठकीला असणं, बैठक म्हणजे कारसेवक किती आले त्यांचा आढाव्याची बैठक असायची. अशा कामासाठी आम्ही त्या ठिकाणी होतो. तीन चार दिवस हे सगळं घडलं आणि मग सहा डिसेंबरचा प्रत्यक्ष कारसेवेचा दिवस आला. आदल्या दिवशी जो सत्संग किंवा सभा झाली होती राम जन्मभूमीवर, त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं होतं, म्हणजे ढाच्याच्या परिसरात म्हणू आपण, की आपल्याला शरयू नदीतली रेती गोळा करून आणायची आहे आणि ती रेती आपल्याला या राम जन्मभूमीच्या ठिकाणी ढाच्याच्या ठिकाणी ठेवून आपल्याला कारसेवा करायची आहे. स्वाभाविकपणे थोडं मन खट्टू झालं, नाराजही वाटलं, पण हे सगळं मनाला वाटलं. रक्तात जे सांगितलं ते करायचं असल्यामुळे अशी सा कारसेवा सांगितली अशीच आपण करणार कारसेवा. त्यामुळे हे काही पूर्वनियोजित वगैरे काही नव्हतं. ज्याप्रमाणे सांगितलं गेलं त्याप्रमाणे सकाळी दहा वाजता शरयूमधली रेती आम्ही घेतली, काही जणांनी रुमालात घेतली, काही जणांनी उपरण्यात बांधून घेतली आणि आम्ही सर्वजण नयाघाट करून वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्था केल्या होत्या. नयाघाटवर काही तंबू होते, काही तंबू वेगवेगळ्या आखाड्यांच्या ठिकाणी होते आणि मग सगळे आम्ही अयोध्येतल्या बाबरी ढाच्याच्या ठिकाणी गेलो. भाषणं त्या ठिकाणी चालू होती, काही नेत्यांची भाषणं संपली होती, काही नेत्यांची भाषणं चालू होती. थोडं स्वभावाप्रमाणे पुढे बसायचा पुढे बसण्याचं करून घेतलं आणि आम्ही सगळे कारसेवक काही पुढच्या व्यवस्था घेऊन पुढे बसलो. आणि साधारण अकरा पंचेचाळीसचा सुमार असेल, प्रमोद महाजनचं भाषण संपायला आलं होतं आणि एक चुळबुळ आमच्या मागे आम्हाला दिसली. आणि स्वाभाविक त्या चुळबुळीकडे पाहू पाहूपर्यंत डोळ्याचं पातनं लवतं तोपर्यंतच काही कारसेवक घुमटावर चढलेले दिसले आणि त्या ठिकाणी ते जय श्रीरामच्या घोषणा देत असलेले दिसले. स्वाभाविकपणे सगळी सभा विस्कळीत झाली, सगळे लोक त्या जय श्रीराम घोषणा देणाऱ्यांकडे बघायला लागले आणि मग आम्हाला सुद्धा राहिलं नाही. काही जण वारण वारणोड्यात खात पुढे गेले तर काही जण जो हात मिळेल त्या हाताला धरून वर चढत होते, जो खांदा मिळेल त्या खांद्यावर चढून वर जात होते. आणि अशा स्वरूपात आम्ही आम्ही सुद्धा त्या सुरुवातीच्या लोकांबरोबर आम्ही सुद्धा वर पोचलो. आणि मग डोळ्यासमोर काय असेल तर कृष्णाने ज्याप्रमाणे कालियामर्दन केलं त्याप्रमाणे ढाच्यावर आम्ही नाचत नाचत होतो, एकमेकाला सावरत होतो. एव्हाना खाली बघितलं तर सुरुवातीला भीती वाटली होती, आता खाली बघितलं तर काय होईल त्याची पर्वा वाटत नव्हती. नजर मेली होती आणि रामासाठी काही पण करायचं अशा स्वरूपाची तयारी होती. सुरुवातीला हाताशी काहीच नव्हतं. नंतर या तिथल्या ज्या कुंपणाच्या कांब्या आहेत त्या कांब्या आमच्या हाताशी आल्या, पण सुरुवातीला येथेच नाचून घेतलं. जे मगाशी सांगितलं कृष्ण ज्याप्रमाणे कालियाच्या त्या फाण्यावर नाचला असेल तसं, किंवा शंकराचं तांडव जसं झालं असेल तसे कारसेवक त्या घुमटावर चढत होते. एका नाटकातलं वाक्य मला आठवतं, मुंग्यांनी मेरू पर्वत तर गिळला नाही ना. आणि सगळ्या कारसेवकांचा ओघ या मुंग्यांप्रमाणे त्या ढाच्यांना काबीज करण्यासाठी त्या ठिकाणी यायला लागला. खाली विजयराजे सिंधिया होत्या आणि विजयराजे शिंदेंना काहीतरी घडणार आता याची जाणीव झाली आणि त्यांनी सांगितलं, कारसेवको नीचे उतर जाओ, ऊपर बम नीचे बम लगाया है, नीचे उतर जाओ. आणि जसजसं विजयराजे शिंदे हे सांगत गेल्या, आपल्याला वाटलं असेल गर्दी कमी झाली असेल, पण गर्दी वाढत गेली. एक प्रकारची हौतात्म्याची झिंग चढल्याप्रमाणे कारसेवक त्या बाबरी ढाच्याकडे आकृष्ट व्हायला लागले. एव्हाना तीन नेते मंडळी आमची होती, त्यांनी सगळा तिथल्या माईकचा ताबा घेतला होता. आचार्य धर्मेंद्रजी होते, साध्वी ऋतंभरा देवी होत्या आणि साध्वी उमाभारती होत्या. आणि आचार्य धर्मेंद्रजींनी त्या ठिकाणी सांगायला सुरुवात केली, त्यांनी भजन म्हणायला सुरुवात केली, जय श्रीराम भाई जय श्रीराम, जय श्रीराम भाई जय श्रीराम. आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली की ले जाओ बाबर की हड्डिया घर को, ले जाओ बाबर की हड्डिया घर को, उखाड दो बाबर की हड्डिया. आणि कारसेवक तुटून पडलेले आहेत आणि यवना पाऊण एक तास झाला असेल आणि भगदाड पडायला लागले तसं लक्षात आलं. आणि भगदाड पडायला लागले असं लक्षात आलं त्याच वेळी काही सायरनचे आवाज कानावर यायला लागले. आणि मग सायरनचे आवाज यायला लागल्यानंतर मात्र माझ्यातल्या पुणे महानगर पद महानगराच्या संयोजक पदाची जबाबदारी जागृत झाली की अरे बाकीचे दोन ढाचे त्या ठिकाणी कोण आपलं नाही, चिंता सगळ्याच कारसेवकांची होती, पण बाकीचे ढाचे त्या ठिकाणी कोण कारसेवक आपल्याला ओळखीचा काही सापडलेला नाही ना, त्याच्या डोक्यात काही पडलेलं नाही ना. आणि तसंच मी स्वतःचं शरीर वर्ण खाली घसटून दिलं आणि खाली आलो. खाली आलं तर आणखीन एक वेगळा नजारा मला दिसला. ज्या फोटोच्या पाशी आपण बसलोत ते स्वर्गीय माधवराव त्यामधल्या घुमट्याच्या परिसरात होते. आणि स्वर्गीय माधवरावांच्यावर काय जबाबदारी दिली असेल तर ही कार सेवा सुरू झाल्या झाल्या अशोकजी सिंगलांनी माधवराव स्वर्गीय माधवरावांना सांगितलं की माधवराव काही करा, परंतु या रामललाच्या मूर्तीला क्षती पोचता कामा नये. आणि हा एकोणसत्तर वर्षाचा तरुण अत्यंत तडफेने त्या ठिकाणी काही कारसेवक आमच्यासारखे त्यांनी हाताशी त्यांनी हाताशी घेतले आणि ती मूर्ती तिथनं माधवरावांनी घेऊन त्याच ठिकाणी एका खांब्याच्या आडोशाला एका त्याच परिसरात माधवराव उभे राहिले आणि शेवटपर्यंत त्या मूर्तीला त्यांनी क्षती पोचून दिली नाही. ढाचा पडला साधारण तीन साडेतीन तासात, साडेचार तासात हे सगळे ढाचे पडले आणि नंतर साडेचार तासानंतर त्या चबुतऱ्यावर परत रामललाची मूर्ती विराजमान झालेली होती. आजूबाजूचा सगळा मलबा हटवलेला गेला होता. अवघ्या साडेचार तासात तीन इमारत एवढी मोठी असलेली मूर्ती, एवढी तीन इमारत एवढी रुंदी लांबी असलेली इमारत ढाचा हा जमीनदोस्त होणं हे जगातल्या इंजिनियर लोकांना वाटणारं एक फार मोठं आश्चर्य आहे.
आणि ते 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 सगळं आपण म्हणजे त्यानंतर बघितलं, ऐकलं, अनुभवलं. आणि महत्त्वाचा जो विषय आपण आता बोलतो आहोत की त्या मूर्तींना जवळजवळ साडेचार पाच तास सुरक्षित ठेवणं म्हणजे छातीशी कवटाळून ठेवलं होतं माधवरावांनी. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्यावेळची परिस्थिती काय असेल, म्हणजे लाखो लोक, लाखो कारसेवक तिथे आलेले आहेत, कोणी सायरा वायरा पळतायत, धावतायत, गाड्यांचे सायरन वाजतायत, ॲम्ब्युलन्स तिथे येत आहेत, अशी कदाचित परिस्थिती असेल. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मूर्ती सुरक्षित राहणं हे किती महत्त्वाचं होतं, किती जोखमीचं होतं आणि ती जोखीम माधवराव आणि तुम्ही सगळ्या मंडळींनी कशा पद्धतीनं पार पाडली?
कारसेवक उत्स्फूर्तपणे त्या सगळ्या कामात गुंतलेले होते आणि खरोखरच कुठल्याही नेत्याच्या ऐकण्यात कोण राहिलेलं नव्हतं. जे काय घडत होतं ते उत्स्फूर्तपणे घडत होतं. आणि अशा काळात वरचा मलबा जर या मूर्तीवर पडला असता तर अघटित काहीतरी घडलं असतं. आणि मग अशा वेळी ती मूर्ती भंजन होणं, चेपली जाणं हे आपल्या परंपरेत बसत नाही. त्यामुळे मूर्तीची काळजी आटोकाट घेणं हे माधवरावांनी बजावलेलं कर्तव्य या सगळ्या कारसेवेच्या सगळ्या प्रक्रियेत अत्यंत महत्त्वाचं आहे.
बरोबर.
अत्यंत फुपाटा त्या ठिकाणी असताना, भले भले कारसेवक त्या ठिकाणी घुसमटत असताना, चक्कर येऊन पडत असताना, अनेक कारसेवक त्या ठिकाणी जखमी होत असताना, डोक्यात विटा पडत असताना, काही जण त्या मलब्याखाली काही जणांचे पाय सापडले जात असताना माधवरावांनी त्या दिवशी केलेली शर्थ ही खरोखरच वाखाणण्यासारखी आहे.
आणि त्याच अनुषंगाने आपण बोलणार आहोत धरित्री यांच्यासोबत. मला वाटतं बाबा कारसेवेला गेले त्यावेळी जसं काकांनी सांगितलं की एकोणसत्तर वय त्यांचं होतं, मात्र त्याच्या आधी त्यांची केमो झालेली होती. म्हणजे कर्करोगासारख्या दुर्धर आजाराने ते आजारी होते, हॉस्पिटलमध्ये होते आणि तिथून ज्यावेळी कारसेवेची हा सगळा योग जुळून आला त्यावेळी ते तिकडे रवाना झाले. काय घरच्यांच्या भावना आहेत, म्हणजे त्यावेळी त्यांनी दाखवलेलं कर्तृत्व, म्हणजे अर्थात ती सेवा होती आणि आज राम मंदिर प्रत्यक्ष उभं राहतंय, लोकार्पण होतंय, काय भावना आहे?
आज राम मंदिर प्रत्यक्ष उभं राहतंय याचा निश्चितच अभिमान आहे, समाधान आहे आणि एक बाबा आणि त्यांच्या पिढीतल्या सर्व कार्यकर्त्यांची, हजारो लाखो निष्ठावान कार्यकर्त्यांची ही संकल्पपूर्ती आहे असं मला वाटतं. जसं तुम्ही विचारलं की बाबांची केमो झालेली होती, जोशी हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट होते तीन महिन्यापूर्वी आणि त्याच्यानंतर डॉक्टरांनीही सल्ला दिला होता की अजून काही काळ विश्रांती घ्यावी, पण ते बाबांना शक्यच नव्हतं आणि ही कुठून ऊर्जा, एनर्जी यायची त्या कार्यकर्त्यांना मला खरंच माहिती नाही. पण जसं हे आंदोलनाची तारीख ठरली तशी बाबांनी स्वतः सगळी तयारी सुरू केली. त्यावेळेला आंदोलनाला निघायच्या आधी मला आठवतंय आमच्याकडे स्वर्गीय बाबूजी दोन दिवस राहिला होते, सुधीरजी फडके आमच्याकडे राहिले होते, खासदार अण्णा जोशी आणि त्यावेळेचा सगळा मोठा चमू कार्यकर्त्यांचा, जसे शरदराव गंजीवाले आहेत तसे सगळेजण एकत्रित कारसेवेला निघाले होते. पण ती त्या एक माहोलमध्ये म्हण किंवा काही म्हणा, ती एक एनर्जी होती आणि रामलल्लांनी दिलेली एनर्जी होती असं आपण म्हणूयात. पण त्या एनर्जीनी बाबांना खेचून नेलं तिथे आणि त्यांनी अक्षरशः जीवाची स्वतःच्या तब्येतीची पर्वा न करता बाबांना दिलेली जबाबदारी चोख निभावली. रामलल्ला बाबांच्या उराशी होते अक्षरशः. याच्यासारखा आनंदाचा क्षण आमच्यासाठी दुसरा असू शकत नाही.
आणि आज म्हणजे त्यांची स्वप्नपूर्ती संकल्पपूर्ती होते, बाबा मात्र आज नाही आहेत, पण रामलल्ला विराजमान होते. तर त्याविषयी
निश्चितच आज आठवण येते, खूप दुःखही वाटतंय या घटनेचं, पण चांगली गोष्ट आहे.
तर प्रभू श्रीरामचंद्रांनीच हे सगळं आपल्या हातून घडवून घेतलं अशी भावना केवळ म्हणजे माधवराव जोशींच्या कुटुंबियांचीच नाही तर सबंध कारसेवकांची आहे. आणि आज देशभरात जे वातावरण आहे ते त्याचीच प्रचिती देत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे.